काल मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. आधीच केळीला भाव नाही, त्यामध्ये हे वादळ आणि केळी उत्पादक शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात दरवर्षी नुकसान होत आहे. जसं कोकणाच्या धर्तीवरती कोकणाच्या शेतकऱ्यांना पॅकेज जाहीर होतं, तसं केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारनं पॅकेज जाहीर केलं पाहिजे. कारण केळी उत्पादक शेतकरी हा संकटात सापडला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. आता आपण पाहिलं असेल की कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये खर्च लागलेला आहे आणि शेतकरी हे पैसे आणील कुठून? तिच्यामध्ये मुलांचं शिक्षण आणि शेतकऱ्यांना वारंवार होणारं हे नुकसान, शेतकरी जगला पाहिजे, त्यासाठी कोकणाच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने केळी उत्पादक शेतकऱ्यासाठी पॅकेज जाहीर केलं पाहिजे. केळी उत्पादक शेतकरी जगला पाहिजे, ह्या धर्तीवरती पॅकेज जाहीर झालं पाहिजे.
मी जुम्मा तडवी शेतकरी आहे. तर माझे इथं उत्पन्न कर्जबाजारी जाऊन कर्ज काढला आहे, व्याजाचे पैसे घेतल्याने पुरं पडून गेला आहे. काय करू आता? मायाकन भराणार नाही. जहर खाऊ का? फाशी घेणं पडीन नाही तर मंगन म्हणे. मग आता इलाज नाही मला.